मंगळवार दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमचे दिवंगत मित्र कैलासवासी सौरभ चौरे यांच्या अ, चौथ्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त कैलासवासी सौरभ चौरे युवा प्रतिष्ठान व मायाबाई फ्रेंड सर्कल व सर्व मित्र परिवाराच्या वतीने भव्य असे आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहे. आरोग्य तपासणी शिबिरमध्ये विविध प्रकारच्या आजारांसंदर्भात मार्गदर्शन व तपासणी होणार आहे. तसेच रक्तदान हे अ, जनकल्याण रक्तपेढी अहिल्यानगर यांच्या मार्फत केलं जाणार आहे. थॅलेसेमिया नावाचा जो आजार आहे, ज्यामध्ये अ, त्या आजार असणाऱ्या मुलांना पंधरा दिवसातून एकदा रक्त भरावे लागते, बाहेरून रक्त भरावे लागते. तर अशा आजार असणाऱ्या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अ, चा- चारशे ते पाचशे मुलांची या ठिकाणी नोंद आहे व त्यापैकी अ, दीडशे ते दोनशे मुलं हे जनकल्याण रक्तपेढीने दत्तक घेतले आहे व त्या मुलांना रोज वी- अ, वीस किंवा पंचवीस असे अ, अ, साधारणतः बॅगा ज्या आहेत त्या फ्री- त्या अ, फ्री देऊन त्यांचं आयुष्य वाचवण्याचं या ठिकाणी काम केलं जातं. तरी माझी सर्व अ, तरुण मित्रांना व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन रक्तदान रक्तदान करावे, जेणेकरून थॅलेसेमिया या आजारावर या आजार असणाऱ्या मुलांना नवीन जीवनदान भेटेल.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.